मित्रांनो, पालघर जिल्ह्यातील नालासोपारा शहरामध्ये एका महिलेने प्रियकराच्या मदतीने पतीची हत्या करून घरातच 4 फूट खड्डा करून त्या ठिकाणी पतीचा मृतदेह पुरला आणि त्यावर नवीन टाईल्स बसवले. संबंधित महिला आणि तिचा प्रियकर फरार असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. सोमवारी हा प्रकार उघडकीस आला आणि या घटनेमध्ये हत्या झालेल्या व्यक्तीचं नाव विजय चव्हाण असं आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी सकाळी विजय चव्हाण यांचे दोन भाऊ गांगडीपाडा येथील ओम साई या निवासस्थानी आले. त्यांना घरातल्या काही टाईल्सचे रंग वेगळे दिसले आणि मग पुढच्या गोष्टीचा उलगडा झाला. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून त्या ठिकाणी महानगरपालिका, डॉक्टर, कर्मचारी, फॉरेन्सिक एक्सपर्ट यांच्या साह्याने पंचनामा करून मृतदेह बाहेर काढला. नालासोपाऱ्याच्या पूर्वेच्या धानिव भाग येथील गांगडीपाडा येथे विजय चव्हाण आणि त्याची पत्नी चमनदेवी चव्हाण आपल्या एका मुलासह राहत होते. विजय यांचे भाऊ मोहन यांनी नवीन घर घेतलेलं आहे. त्यामुळे मोहन गेले 15 दिवस मदतीच्या आशेने विजय यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न करत होते, मात्र संपर्क होत नव्हता. त्यामुळे मोहन स्वतः विजय यांच्या घरी गुरुवारी 17 जुलैला पोहोचले. यावेळी घरी विजय यांची पत्नी चमनदेवी उपस्थित होती. भाऊ कुठं आहे, संपर्क होत नाही याबाबत विचारणा केली असता पत्नीने ते कुर्ला येथील एका वेल्डिंगच्या कामासाठी गेलेले आहेत असं सांगितलं. त्यानंतर मोहन आपल्या घरी आला, परंतु दुसऱ्या दिवशी मोहन यांनी विजय याच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र तेव्हाही संपर्क झाला नाही. मग त्यांनी चमनदेवीला फोन करण्याचा प्रयत्न केला असता तिचाही फोन लागला नाही. त्यामुळे मोहन सोमवारी विजय यांच्या घरी पोहोचले. त्यावेळी घराला कुलूप लावलेलं होतं, त्यामुळे काहीतरी डाऊट आहे असं मोहन यांना जाणवलं. आजूबाजूला चौकशी केल्यावर याबाबत कोणालाही माहिती नसल्याचं लक्षात आलं. त्यामुळे घराचं कुलूप मोडून त्यांनी तोडलं. घरात अधिक पाहणी केली असता घरामध्ये इतर टाईल्सपेक्षा 3 टाईल्स थोड्या वेगळ्या आणि नव्याने लावलेल्या दिसल्या. हे टाईल्सचं काम नुकतंच काही दिवसापूर्वी झालेलं असावं असा संशय आला. मोहन यांनी माध्यमांना सांगितलं की संशय आल्यानंतर ही गोष्ट त्यांनी त्यांचे शेजारी मोहम्मद आणि सरफू यांना सांगितली आणि घराचं कुलूप तोडून टाईल्स खणण्याबाबत चर्चा झाली. मोहन आणि शेजाऱ्यांनी टाईल्स काढल्या. टाईल्स आणि इथे झालेला खड्डा थोडासा खणल्यावर दुर्गंधी येऊ लागली. त्यांना यामध्ये संशयास्पद काहीतरी आहे असं वाटलं. त्यामुळे मोहन आणि शेजाऱ्यांनी पोलिसांना बोलावलं. पोलीस आल्यानंतर मृतदेह असल्याचं निष्पन्न झालं आणि विजय चव्हाण यांची हत्या झाल्याचं समोर आलं. एक दिवस आधीच चमनदेवी ही बेपत्ता झाली होती. तिच्या पाठोपाठ शेजारी राहणारा मोनू शर्मा तरुणसुद्धा बेपत्ता झालेला आहे हे शेजाऱ्यांच्या निदर्शनास आलं. चमनदेवी चव्हाण आणि 20 वर्षाचा मोनू शर्मा यांच्यामध्ये प्रेमसंबंध होतं आणि त्यातून ते दोघे पळून गेल्याचे शेजारी आणि विजय यांच्या नातेवाईकांनी दिलेल्या माहितीनुसार समोर आलं. नवऱ्याचा काटा काढण्यासाठी पत्नी चमनदेवी आणि तिच्या प्रियकराने विजय चव्हाण यांची राहत्या घरात हत्या केली असा पोलिसांना आता संशय आहे. हत्या केल्यानंतर मृतदेहाची विल्हेवाट इतरत्र लावण्यापेक्षा घरातच 4 फूट खड्डा खांदून पुरला असावा असा पोलिसांचा संशय आहे. मित्रांनो, अशा प्रकारच्या घटना आता मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये घडत आहेत. याला नेमके काय कारण आहेत हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.